ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गवळी समाज नेहमीच दिशादर्शक म्हणून काम करेल, अजय बिरवटकर. स्वातंत्र्यपूर्व काळापासून समाजाचा विकास व उन्नती व्हावी यासाठी उभे केलेल्या रोपट्याचा वटवृक्ष झालेला पाहताना नक्कीच अभिमान वाटतो. गवळी समाज नेहमीच समाजासाठी आदर्श निर्माण करणारा समाज म्हणून नावलौकिक मिळवत आहे. जुन्या चालीरीती परंपरा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लवकरच इचलकरंजी शाखेच्या श्रीकृष्ण मंदिराचा पायाभरणी समारंभ करू, असं आश्वासन महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजय शेठ बिरवटकर यांनी दिले. ते महाराष्ट्रीयन यादव चॅरिटी ट्रस्ट इचलकरंजी शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
स्वागत इचलकरंजी शाखेचे अध्यक्ष बाबूराव डाकरे यांनी केलं. प्रास्ताविक चंद्रशेखर पोरे यांनी केले. यावेळी ट्रस्टचे सरचिटणीस प्रकाश गवळी, खजिनदार मिलिंद दर्गे, पालक विश्वस्त अशोक दाते यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच समाजातील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरचिटणीस उदय पाटील, प्रकाश गवळी, विश्वस्त प्रकाश रिकामे, विजय गवळी, बापूसाहेब चिले, सिंधुदुर्ग शाखा अध्यक्ष शंकर काटाळे, शाहूवाडी शाखेचे अध्यक्ष सत्यवान खेतल यासह इचलकरंजी शाखेचे उपाध्यक्ष मोहन दाभोलकर, सचिव संजय हानफोडे, शंकरराव महाडिक, संजय चिले, सतीश गावकर, चंद्रशेखर पंदारे, मारुती काटाळे, दिलीप महाडिक, श्रीपती महाडिक, अजित लटके, चंद्रशेखर पोरे, सौ सीमा महाडिक, श्याम शिंदे, अनिल म्हाबळे, अशोक महाडिक आदी उपस्थित होते. आभार मारुती डाकरे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.